नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाहच्या सगळ्याच मालिका प्रेक्षकांच्या आवडत्या मालिका आहेत, पण दिवसेंदिवस मालिकांची लोकप्रियता कमी होताना दिसत आहे आणि परिणामी त्या मालिकांचा टी आर पी देखील कमी होत जातो. त्यामुळे टी आर पीच्या शर्यतीमध्ये टिकून राहण्याकरता चॅनल्स टीम चॅनल्सला कमी टी आर पी झालेल्या मालिका बंद कराव्या लागतात आणि असंच काहीसं स्टार प्रवाहच्या काही मालिकांसोबत देखील होत आहे. एक नाही, दोन नाही तर तब्बल चार मालिका आता स्टार प्रवाहाच्या बंद होणार आहे. यातील पहिली मालिका आहे महेश कोठारेंची निर्मिती झालेली उदे ग अंबे. साडेतीन शक्तिपीठांची कथा सांगणारी उदे ग अंबे ही मालिका काही महिन्यांपूर्वी सुरू झाली होती. पहिल्या पर्वामध्ये रेणुका मातेचा महिमा दाखवण्यात आला, पण ही मालिका प्रेक्षकांचा कायमचा निरोप घेत नसली तरी अल्प विश्रांती निश्चितच घेत आहे. या मालिकेच्या पुढच्या पर्वामध्ये उर्वरित शक्तिपीठांची कथा दाखवली जाईल. स्टार प्रवाहाची दुसरी मालिका जी प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे ती म्हणजे प्रेक्षकांची आवडीची मालिका प्रेमाची गोष्ट. तेजश्री प्रधानच्या एक्झिटनंतर स्टार प्रवाहाच्या प्रेमाची गोष्ट या मालिकेचा पाया ढासळला आणि या मालिकेचा टी आर पी देखील घसरला. त्यामुळे ही मालिका प्राईम टाईम स्लॉटवरून हलवून दुसऱ्या स्लॉटवर करण्यात आली. तिची साडेसहा वाजता शिफ्ट करण्यात आली, पण ओढताण करूनसुद्धा या मालिकेचा टी आर पी काही वाढत नाही आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये ही मालिकासुद्धा प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. त्यानंतर तिसरी मालिका म्हणजे स्टार प्रवाहावरील दुपारी लागणारी मुरंबा. अक्षय व रमाच्या नात्याचा आंबट गोड मुरंबा लवकरच प्रेक्षकांचा निरोप घेताना दिसून येणार आहे. आणि चौथी मोठी मालिका जी प्रेक्षकांचा कायमचा निरोप घेणार आहे ती म्हणजे स्टार प्रवाहाचा लेट नाईट स्लॉट गाजवणारे अबोली ही मालिका. आता सध्या रात्री अकरा वाजता लागत आहे, पण येणाऱ्या काळामध्ये ही मालिकासुद्धा प्रेक्षकांचा निरोप घेताना दिसणार आहे. तर या चारही मालिकांपैकी तुमची आवडीची मालिका कुठली आहे हो, आणि बंद झाल्या मालिका तर तुम्ही कुठल्या मालिकेला मिस कराल हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.